Dhule शहरातील वलवाडी येथील प्रभाग क्रमांक 7 मधील झेंडा चौक परिसरात काल रात्री सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक हायना तरस नावाचा लकडबग्गा स्पष्टपणे दिसून आलाय. या घटनेची माहिती माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी शिंदखेडा वन विभागाशी संपर्क साधला असता वन विभागाचे कर्मचारी रात्रीच या भागात येऊन लकडबग्गा या प्राण्याचा शोध घेण्यास त्यांनी सुरुवात केली आहे.
सदर लकडबग्गा प्राणी सामान्यतः जंगलात वास्तव्यास करणारा असून त्याचे दात तीक्ष्ण आणि जबडा अत्यंत मजबूत असतो. हा प्राणी कुत्र्यांवर, शेळ्यांवर तसेच असावधानतेने चालणाऱ्या मनुष्यावर देखील हल्ला करू शकतो. विशेषतः रात्रीच्या वेळी रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांच्या आणि लहान मुलांना याचा गंभीर धोका संभवतो. या घटनेनंतर परिसरातील रहिवासी मोठ्या प्रमाणावर भीती आणि घबराटीत असून अनेकांनी रात्री बाहेर जाणे बंद केले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते मागील काही दिवसांपासून परिसरात कुत्र्यांचे ओरडण्याचे आवाज वाढले होते, ज्यावरून हा प्राणी आसपासून फिरत असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता. तसेच या प्रभागातील झेंडा चौकात राहणाऱ्या सनीभाऊ यांच्या वेल्डिंग दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हा प्राणी कैद देखील झाला होता. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या संदर्भाची माहिती नगरसेविका वंदना भामरे यांना देण्यात आली व त्यांनी तात्काळ शिंदखेडा वन विभागाचे RFO Kamble यांच्याशी संपर्क साधला असता त्यावरून RFO यांची सर्व टीम या भागात येऊन लकडबग्गा या प्राण्याचा शोध घेण्यास सुरुवात केली व नागरिकांनी कुठलीही भीती बाळगू नये असे देखील आवाहन केले होते.
रात्री 12, 11:30, 11:45, 12च्या दरम्यान आपल्या वलवाडी नगरीतील झेंडा चौक या भागामध्ये तरस नावाचा जंगली प्राणी इथं आढळून आला आणि आपले सनीभाऊ यांच्या दुकानाच्या CC कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. आणि ज्यावेळेस आम्हाला हे कळालं त्यावेळेस आम्ही वन विभागाचे आपले RFO साहेब यांना आम्ही बोलवलं होतं आणि ते दुपारी सगळी पाहणी करून गेले आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही संध्याकाळी गस्त, रात्री गस्त घालू आणि गस्तीसाठी त्यांची पूर्ण इथं टीम आलेली आहे वन विभागाची. आणि असं कुठे आढळलं तर आम्हाला लगेच कॉल करा. वन विभागाची टीम आहे, मी आहे स्वतः इथं, मला तुम्ही प्रत्यक्ष कॉल करा, आम्ही इथं थांबणार आहोत. वन विभागाची टीम आणि आम्ही पूर्ण प्रभागामध्ये बऱ्यापैकी आपला एरिया वडेर रस्ता असेल किंवा खदानचा भाग असेल, ओमनगर असेल किंवा सैनिकी कॉलनी असेल, या सर्व ठिकाणी आम्ही फिरलो, पूर्ण गाडी फिरली, तिथं गस्त घातली आणि त्याच्यामुळे कोणीही एवढा परिसरमध्ये कोणीही घाबरून जाऊ नका, एवढं मी तुम्हाला आव्हान करते. धन्यवाद.